डॉक्टर आत येऊ का?
हो, या या देसाई, कसे आहात?
बस मजेत मजेत.
मजेत. अरे happy new year.
Thank you.
काय नवीन वर्षात पहिल्यांदा आला तिथे?
काय नाही बघा, तुमच्या
तर बस.
पप्पा, हे बघा ना.
काय बघा चाललंय, मोबाईल दिवसभर मोबाईलवरतीच असते, ऐकत नाही जरा सुद्धा काही आमचं.
पप्पा, माझे व्ह्यूज बघ काय पप्पा, माझे व्ह्यूज वाढतायत.
एक मिनिट, एक मिनिट.
हे बघा, व्ह्यूज वाढतायत माझे.
म्हात्रे, ऐका ना, या पेशंटला जरा बोलवून घ्या, इम्पॉर्टंट आहे. हा,
डॉक्टर बघा ना जरा याच्याकडे, तिथे दिवसभर मोबाईलवरती असते, अजिबात ऐकत नाही काही.
व्ह्यूज वाढतायत.
एक मिनिट, मला एक जरा कॉल येतोय, एक मिनिट. हा पप्या, बोल ना, काय बोलतोय? अच्छा, अरे happy new year, happy new year.
Views बघ किती वाढत आहेत.
हा, अरे नाही नाही, ते इथेच आहे, क्लिनिकमध्येच आहे.
बघा ना,
आम्ही काय समाजसेवा चालू असते ना, आम्हाला कधी सुट्टी नाही आहे.
कमी होत आहेत पप्पा. करा ना काहीतरी.
हा ठीक आहे, ठीक आहे, चल मी तुझ्याशी बोलतो जरा, एक काम आहे महत्वाचं, बोलतो. हा ठीक आहे, चल. हा,
डॉक्टर काय झालं तुमचं, बघा जरा याच्याकडे काय चाललंय, कधीपासून तुम्हाला सांगतोय मी.
एक मिनिट, एक मला एक हे बघायचं आहे, एक्सरे बघायचं आहे.
डॉक्टर काय झालं तुमचं?
हा,
मी तुमच्याकडे आलोय, तुमचा फॅमिली डॉक्टर, तुम्ही माझे फॅमिली डॉक्टर आहात ना, तुम्हाला एवढं पण कळत नाही का? कधीपासून तुम्हाला सांगतोय मी, माझ्या मुलीची स्टेट बघ काय चाललंय इथं, दिवसभर मोबाईलवरती असते, ऐकत नाही जरा सुद्धा. आणि तुम्हाला तुमच्याकडे आलोय एवढं, तुम्ही लक्ष देत नाही
तुम्हाला समजतंय तिचं काय चालू आहे आता?
म्हणून तर आलो ना डॉक्टर.
लास्ट 5 ते 6 वेळा तुम्ही माझ्याकडे आलेला, तिला ताप आलाय, तिला हे औषध, तरी पण मी तुम्हाला काही गोष्टी दाखवलेल्या आहेत, तुम्हाला मी बोललेलो पण, ती कंटिन्युअस मोबाईलवर का असते?
बघा ना किती वाढतायत.
ताई तुम्ही काय बोललात की नाही लहान आहे, जाऊ दे, तिला ते आवडतं.
वाढतायत.
आज हिची स्टेज अशी गेलेली आहे ना देसाई, की ही मुलगी फायनल स्टेजला आहे. जसं लोक दारू पितात, सिगरेट पितात, त्यांना आपण रिहॅब सेंटरमध्ये टाकतो, तसंच ह्या मुलीला चाइल्ड रिहॅब सेंटरमध्ये टाकावं लागेल. परत एकदा सांगतो, चाइल्ड रिहॅब सेंटरमध्ये टाकावं लागेल. तिची स्टेज अतिशय गंभीर आहे. देसाई, मी समजू शकतो, रडू नका, ऐका देसाई, तुम्हाला खंबीर व्हावं लागेल.
कसं शक्य आहे? वाटलं असं होईल,
ऐका, सांभाळा, स्वतःला सांभाळा, बसा.
दुसरा उपाय नाही डॉक्टर याच्यावर.
तुम्ही बसताय का? बसून घ्या पाहिजे तर. पाणी देऊ तुम्हाला?
ऐका ऐका, ह्याच्यावर आपल्याकडे दोन गोष्टी आहेत. पहिलं तर मेडिकल रिझननी मी तुम्हाला सांगितलं की मेडिकलनी आपण काय करू शकतो. मी तुम्हाला एक चिठ्ठी लिहून देतो, आपल्या एरियातले सगळ्यात बेस्ट डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे दाखवा, त्या चाइल्ड रिहॅब सेंटरमध्ये टाकतील, ते इमिजिएट मेडिकल अटेन्शन चालू करतात. दुसरं गोष्ट, हे का झालं? आज तिचं वय आहे 8 ते 10 वर्ष. हे तिला लहानपणापासून मोबाईलची तुम्ही सवय लावली, तुम्ही लक्ष नाही दिलं. तुम्ही पाहिजे तर हा फक्त एक सल्ला आहे, पण मेडिकली मी हा सल्ला तुम्हाला देणार नाही. हा फक्त एक तुम्हाला इतक्या वर्षांपासून मी ओळखतो त्याचा सल्ला मी तुम्हाला देतोय की तुम्ही 1-2 हफ्ते सुट्टी घ्या, घरी तिच्याबरोबर वेळ स्पेंड, तिला फिरायला घेऊन जा. मोबाईल 100% तिच्यामधनं डायरेक्ट काढून घेतला तर तिचं रिॲक्शन असंच असणार. 5 तास द्या तिला मोबाईल, हळूहळू तिला त्या गोष्टीतून बाहेर काढा. इंडोर गेम्स असतात आपले, कॅरम, लुडो, हे सगळे खेळा तिच्याबरोबर. तुम्ही खेळा, कारण तुम्ही तिच्या आई वडील आहात. प्लस तिला बाहेर खेळायला घेऊन जा, बॅडमिंटन खेळा, तिचा अभ्यास घ्या. हे सगळ्या गोष्टी केल्यावर कदाचित ती बाहेर येऊ शकते. पण करंट सिच्युएशन मध्ये मी तर तुम्हाला हे सांगेन की तिला रिहॅब सेंटरमध्ये टाका. 10% तिची वाचण्याची शक्यता आहे, 90% नाही. हीच आजची सिच्युएशन आहे.